नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा आलो मी माझ्या काजूच्या बागेमध्ये. खरं तर आता मे महिना चालू आहे आणि अवकाळी पाऊस पण भरपूर पडून गेला. यावर्षी मंडळी काय झालं की सुरुवातीला पण काजू आले होते आणि खूप उशिराने पण म्हणजे दुसऱ्या टर्ममध्ये पण असं दोन टप्प्यात आले होते काजू. आणि त्याच्या दुसऱ्या टप्प्यात आलेले जे काजू आहेत ना, त्या बिया खूपशा आज बागेमध्ये आहेत आणि ते मी आजच्या व्हिडिओतून दाखवणार आहे की बिया काढून आपण मशीन घरी जाऊन नंतर मशीनवरती आपण प्रॉपर कसे बी गर काढतात ते आपण बघणार आहोत. तर मंडळी, आता पहिल्यांदा आपण बघूया बागेमध्ये बिया काढूया आणि नंतर घरी जाऊन मशीनवरती का गर काढूया. आजचा व्हिडिओ खूप छान बनणार आहे. व्हिडिओवरती बनवून राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मंडळी, हे बघा, हे का आहे काजूचं बाग माझं आणि पावसाळ्यात देखील म्हणजे मे महिन्यात देखील भरपूर बिया आहेत. आई इकडे बिया काढते. हे बघा किती छोटे छोटे काजू आहेत आणि बिया बघा किती आहेत. हे बघा, पूर्ण काजूच भरलाय तो. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, हे बिया बघा किती झाल्यात. मे महिन्यामध्ये पण बिया आहेत इकडे खाली बघा. ते आपण पण काढूया बिया. हे बघा, एकदम खालून जा जागेवरून उभं राहून आपण काढता येईल आपल्याला, काठीची गरज नाही. हे बघा, अगदी सहज हातामध्ये येत आहेत जमिनीवरनं, कारण आपण त्या काजूला आहे ना छाटणी करून त्याची जी उंची आहे ते आपण नियंत्रित केले आहे आणि त्याच्यामुळे तो काजू जास्त वाढला नाही. बघा, म्हणजे आई बघा कशी हाताने बिया काढते. हे बघा, हे बघा किती बिया आहेत. हे बघा मंडळी, बिया काढून झालेल्या आहेत आणि बिया काढताना आपण फार दाखवलं नाही, पण बिया काढून झाल्यात आणि आता आपण चाललो घराकडे. तर तुम्हाला दाखवतो किती बिया मिळाल्या त्या आज. हे बघा, हे पूर्ण थैली आहे ना भरली आहे पूर्ण. बघा, हे बहुतेक भरली ती, एवढी थैली इतक्या बिया मिळाल्या बघा. ठीक आहे, चला. हे बघा मंडळी, आपण गेलो बागेमध्ये आणि बागेतून आपण बिया आणल्यात आणि बघा इकडे मशीन आहे. आता या मशीनवरती प्रॉपर बिया कशा काढायच्या त्या आपण बघणार आहोत. आणि दोन प्रकार असतात, दोन प्रकार, एक पारंपरिक पद्धतीने बिया कशा कापतात आणि कसे गर काढतात ते एक पद्धत आहे. आणखी एक हाताने पण अख्खे गर काढता येतात, काही मंडळी काढता येत, तसे सगळ्यांना जमत नाही. आणि आता ही मशीन आलेली आहे आणि ह्या मशीनमध्ये प्रॉपर बीट कसे काढतात आणि हाताने कसे काढतात असे आपण दोन्ही प्रकारचे व्हिडिओ आहेत, जे प्रकार आहेत, दोन्ही प्रकार आहेत ना, ते आज आपण आजल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ खूप छान बनणार आहे. आता काय करत आहे मंडळी, बिया किती आणल्यात ना ते आपण पहिला बघूया. आई आता निवडते बिया आणल्या बघा. बस काय काय बस, हा हे बघा, एवढ्या बिया मिळाल्यात.
बघा, ह्या एवढ्या बिया मिळाल्यात. नाही तर आई पहिला निवड करते याच्यामध्ये की कशा म्हणजे किती किती आहेत, सुक्या किती आणि ओल्या किती. ओल्या बाजूला काढ. हे बघा, बिया आहेत त्या सगळ्या आणलेल्या आम्ही. आणि या सुक्या बिया इकडे बघा, सुक्या बिया निवडते, निवड करता इकडे. थोडेसे आंबे भेटले तसे पिकलेले झाडावरती. आता आहे ना आपण यातले चांगल्या पीस जाड्या जाड्या बिया आहेत ना त्या घेऊया आपण मशीनवरती काढायला. आणि अर्ध्या बिया आई कापून दाखवेल आपल्याला, म्हणजे पारंपरिक पद्धतीने. आणि आपण मशीनवरती बघणार आहोत की कसे गर काढायचे ते. ठीक आहे, आपण पहिला झाडाच्या निवड काढूया यातून, मग तुम्हाला सोपं दाखवायला सोपं पडेल. तर ह्या सगळ्या बिया आपण मशीनवरती काढू शकतो, पण आपल्या दोन्ही प्रकार बघायचे असल्यामुळे आपण फक्त निवडक बिया घेतोय.
ओल्या जुनच आहेत मी असं ह्याचं कौलाचं.
हम्म सगळ्यांना थोडंसं का सगळ्याच काढायचं, सगळं तू काढणार आहे ना. आपण काय करणार आहोत, काय काय घ्यायला लागतो बघा. हा एक आपण स्क्रू ड्रायव्हर घेतलाय, हे जेव्हा बी स्टार्ट करा. बघा मंडळी आहे ना, आपण काय काय लागतं याला बघा. हे मशीन आपल्या असलं मशीन आहे आणि इकडे आहे ना हे आपण स्क्रू ड्रायव्हर घेतलाय. हे आपण जेव्हा कटिंग करू ना तेव्हा हे आहे ना, हे बी आहे, आपण बिया बघते आपण. आणि हे आहे ना हे स्क्रू ड्रायव्हर घेतले, आपण जेव्हा कटिंग करू ना तेव्हा आपण ह्याच्याने काढणार आहोत. ह्याच्याने सोपं जातं काढायला या गोष्टी, गर काढायला. आणि आपण बघा सेफ्टी काय करणार आहोत, ऍक्च्युली ग्लोव्ह घ्यायचे असतात इकडे. ग्लोव्ह एक ग्लोव्ह घेतलेला आपण आहे ना, डाव्या हातामध्ये ग्लोव्ह घेतलं चांगलं असेल, हात खराब होणार नाही. आपण ग्लोव्ह नाही आणले, आपण काय आणले बघा, आपण आहे ना असे बोट आणलेत हे असे प्लास्टिकचे. आपण काय करणार माहिती आहे, हे बघा हे सेफ्टीसाठी घेऊया, मग जेणेकरून चीक लागत आहे, चीक आहे ना खराब असतो, पूर्ण हात काळे पडतात. तर आपण हे बघा हे घेतोय आपण, तुम्ही देखील हे सेफ्टीसाठी घेऊ शकता. ग्लोव्ह आणि जास्त हात जाड होतात, त्याच्यामुळे बी पकडायला मिळत नाही बरोबर. तर आपण आता हे घेतो, हा प्रकार वापरतोय. हे बघा हे असं आहे ना, हे करायचं. हा बोट आहे आपल्याकडे. अरे बापरे, क्वालिटी पॉवरफुल आहे. आपल्याला शॉर्टकट पण व्हिडिओ बनवायचा ना.
हे बघा, आपण आहे ना सेफ्टी घेतली आहे. खरं तर डाव्या हातामध्ये आहे ना मंडळी, डाव्या हातामध्ये ग्लोव्स असायला पाहिजे, कारण डाव्या हातामध्ये पूर्णपणे आहे ना म्हणजे हात जास्त खराब होण्याचे चान्सेस असतात आणि उजव्या हाताचा फार कमी वापर होतो. तर आता आहे ना आपण हे सध्या हे घेतले, आपण बोटं घेतलेत जेणेकरून बोटं जास्त खराब होऊ नये म्हणून. आता आपण सुरुवात करूया. बघा बिया मशीनमध्ये कटिंग करायला हे सोपं आता असं असं हे पकडायचं, हे बघा असं इकडे आहे बघा, हे असे काढायचे. हे बघा, हे आहे ना असे कापले जाते बी, बघा असे कापले जाते. नंतर आपल्याला ते ह्याच्याने काढायचे आहेत स्क्रूड्रायव्हरने. अशा प्रकारचा कुठलाही तुम्ही वस्तू घेऊ शकता जे तुम्हाला सुसोपे वाटेल, ते चांगली छान वाटेल काढायला. घर आपण हे घेतले, आम्हाला ह्याच्याने बरं वाटतं, म्हणजे एकदम अगदी सहज येतात घर यातून. आता पहिल्यांदा आपण हे पूर्ण काढून घेऊया, हे घर का कटिंग करून घेऊया. हे बघा, असं छान येतं बघा, है ना. असं कटिंग नंतर हे असं काढायचं आहे आपल्याला प्रॉपर असं इकडून बघा, असं सोपं जातं हे काढायला. आपण पहिल्यांदा सगळे गडे आपले बिया आहेत ना ते आपण कटिंग करून घेऊया आणि नंतरला आपण बघूया. हे अशाच प्रकारचे आपल्याला काढायचं आहे. आणि इकडे आहे ना पूर्णपणे हे करतोय, मशीनवरती बिया काढतोय, गर काढतोय ओले काजूचे. आणि आई बघा, आई तिकडे सुरुवात केली आहे. आई गावच्या पद्धतीने जे नॉर्मल सुरू पहिल्यापासून पारंपरिक पद्धतीने कशा प्रकारे बिया कापल्या जातात मध्ये अशा प्रकारे बघा असे कापले जातात मध्ये बिया, आणि त्याच्यानंतरला ते असंच स्क्रूड्रायव्हरनी किंवा आणखी कुठलं तरी साहित्य घेऊन त्या गर काढले जातात. बघा हे पूर्णपणे असे अख्खे गर निघत नाही याच्याने, हे पूर्ण असे कटिंग करावे लागतात. बघा आई हे करते, कटिंग करते. आणि आता हे हल्ली मशीन आले, नाहीतर आपण अशाच पद्धतीने पहिले अं, गर काढून भाजी करायची आपण आम्ही लोक. काही लोक ठराविकच लोक आहेत की ज्यांना ते अख्खे गर हाताने पण काढता येतात.
हे बघा कसं आहे. खरं तर आपल्याला जर घरी भाजी बनवायची असेल लगेचच तर हे बेटर पद्धत आहे, कारण हे लगेच काढून लगेच धुवून वगैरे हे करतात. आणि हे जे ओले गर आहेत ते परत त्याची साल असते, आतलं जे आतमध्ये टर्फल असतं ते काढावं लागतं.
बघ तसं झालं.
मंडळ आहे ना थोडेसे बी आपण हे झाले आहेत, कापून झालेले आहेत तिकडे. आणि आईने बघा किती फास्टमध्ये काय हे केलं, कटिंग केलं बघा. हे हे गावची पद्धत आहे अगोदरपासूनची. आणि आपण आता इकडे गर काढून घेऊया पटापट.
कापून
मशीन आता आपण गर काढूया.
ते घातले बांधायचे. अगो आपल्याला ठेवू
हा मग हम्म बकट बकट देऊन टाका याला पाठवा आता.
असं ना देता. सगळा देत आहे काय तू बाबू.
नाही म्हणजे आता तो जातोय तर हे करू.
मी घेईन ना बाय.
हम्म अरे हो आपण घर काढतोय ना रे, चला आता आपण चला पटापट.
मी आपलं म्हणत जायचं आहे ते काय लोकांची बघितली.
मग मी काय बोलतो आता ते बाहेर
ते हया घे हया दे. वाटत काय.
हे बघा आपण इकडे आपण असे काढायचे ओले घर. कधी कधी असे पण येतात डायरेक्ट आपल्याला. हे बघा ह्याचा टर्फ काढावाच लागतो नंतरला. हा एक विषय आहे, गरम पाण्यामध्ये टाकून आहे ना एक वरचा जो आहे हे बघा हे असं काढावं लागतं, त्यासाठी गरम पाण्यात टाकावं लागतं. बघा हे असं वरचं हे टर्फ हे काढावं लागतं नंतरला. आणि त्या जुन्या पद्धतीमध्ये काय होतं माहिती आहे की सहज सगळं निघतं, असं असं डायरेक्ट निघतं, सगळं निघतं. बघा हे असं सगळं निघतं पूर्ण क्लीन. त्याला फक्त एकदा पुसायचं आणि पाण्यामध्ये एकदा थोडंसं एक हलका तो गरम करायचा आणि नंतरला मग ते भाजी बनवायची त्याची. बघा बघा सोपं आहे ते पूर्ण काढायला. चालू उठवा झाला असता. किंवा इकडे आहे ना ग्लोव्ज असायला पाहिजे, कारण ह्या हाताचा जास्त वापर होतो असं पकडण्यामध्ये, हे फार होत नाही. हात बघा इकडे खराब होण्याचे चान्सेस असतात इकडे दिसतंय बघा, इकडे जुने पण लागले आहेत इकडे. हा बघा असं काळे होतात, फार कमी आहेत पण जास्त काळे होतात इकडे असे, म्हणजे एक बारीक थर निर्माण होतो. त्याच्यापेक्षा इकडे आहे ना ग्लोव्ज घालावा, असं प्लास्टिकचा येतो ना पूर्ण सेफ्टीसाठी. काढलेत ओले घर आपल्या बऱ्याचशा सबस्क्रायबरची अशी रिक्वेस्ट होती की आपण तुम्ही प्रॉपर दाखवा, आपण दाखवलेलं आहे. याच्यामध्ये काय आहे आपण की याच्या इथे डाव्या हातामध्ये एक पूर्ण ग्लोव्स पाहिजे तुम्हाला, जेणेकरून तुमचा हात खराब होणार नाही. बाकी नॉर्मल ह्या सगळ्या गोष्टी आपण दाखवलेल्या आहेत. बघा हे अशा प्रकारचे गर येतात, हे बघा हे असे गर येतात अख्खे पूर्णपणे. आणि हे मार्केटमध्ये आपण जेव्हा विकतो ना म्हणजे त्यावेळेस आहे ना त्याच्यामध्ये हजार अजूनपर्यंत हजार ते आठशे रुपये किलोने हे गर विकले जातात मार्केटमध्ये. अजून पण तेवढाच रेट आहे. काही ठिकाणी एक नंबर जे जाड असतात एकदम वेंगुर्ला सातचे गर आहेत ते आज पण हजार रुपये किलोने विकले जातात. आणि जे गावठी काजू आहेत त्याचे गर आहेत सातशे आठशे ज्या साईजनुसार ते किलो मागे विकले जातात. मंडळी आपण बघ बघितलेलं आहे प्रॉपर की मशीनने गर कसे काढायचे. आता बाजूलाच आपण बघतोय, आपण थोड्या वेळाने बघणार आहोत की आईने गावठी पद्धतीने बिया कापून कोयतीने बिया कापून त्याचे गर कसे काढायचे, ती एक पद्धत आहे पारंपरिक, ती आपण बघतोय बाजूला. हे बघा इकडे आई बिया कापते, अर्ध्या बिया कापून झालेल्या आहेत आणि आता थोड्याशा बाकी राहिल्यात. आणि त्याच्यानंतर आपण लगेचच बघणार आहोत, आपण लगेचच बघणार आहोत की किती कशा पद्धतीने तिला पण आपण एक स्क्रूड्रायव्हर देणार आहोत ते गर काढायला. ठीक आहे, आता आई कसं कसे काढते बघ गर. आणि हे ऍक्च्युली जर लगेच भाजी बनवायची असेल तर हे सोपं आहे विषय. बघा डायरेक्ट ते वरचं जे टर्फल असतं ना ते पण काढता येते. बघा जे टर्फल आहे हे वरचं, हे ऍक्च्युली परत गरम पाण्यामध्ये अख्खे गर आहेत ना ते गरम पाण्यामध्ये उबाळले जातात आणि नंतर त्याच्या वरचं टर्फल निघतं. आणि याच्यामध्ये आहे ना असं हाताने तुम्ही लगेचच काढू शकता. ते नंतरला फक्त सुक्या कपड्यामध्ये त्या चीक असतं पुसून घ्यायचा आणि त्याच्या त्याला पण हलक्या पाण्यामध्ये थोडंसं गरम करायचं. बघा जास्त झालेत गर, आई थोडी बाजूला करते. हे अख्खे गर बाजूला आहेत आणि हे कटिंग केलेले बघा कसे येतात अख्खे गर. आणि बघा फरक कसा आहे ह्याच्यामध्ये. हे जे आहेत सर काढलेले अख्खे गर काढलेले आहेत ना ते तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवू शकता. हे बघा म्हणजे आपण गेलो होतो काजूच्या बागेमध्ये आणि बिया आपण आणल्या आणि कटिंग करून आपण दोन पद्धत बघितल्या की एक कोयतीने कसं काढायचे, कोयतीने आपण बी का कापून कसं काढायचं आणि मशीनवरती आपण ओले गर कसे काढायचे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि व्हिडिओ मस्त छान झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी Kiran Dhamne vlog या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.